जर तुमच्यापाशी रेशन कार्डाची KYC जर केली नसेल तर तुम्ही ते लवकरच करून घ्या, कारण की 1 नोव्हेंबरपासून मात्र E-KYC न केल्यास धान्य देखील बंद होणार आहे. कारण की राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत गरीब गरजूंना अत्यंत कमी दरामध्ये रेशन धान्याचा पुरवठा होतो. त्या योजनेचा लाभ घेणाऱ्या शिधापत्रधारकांना आता सरकारने E-KYC करण्याची अट घातली आहे. या योजनेतील बनावट लाभार्थ्यांचा शोध e-KYCतून लागणार आहे. ही प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी 31 ऑक्टोबरपर्यंत मुदत देण्यात आली असून E-KYC न केल्याचे धान्य 1 नोव्हेंबरपासून बंद होणार असून लाभार्थ्यांचं नाव शिधापत्रिकेतून वगळण्यात देखील येणार आहे. तसंच राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत रास्त दरातील धान्य मिळवण्यासाठी सर्व रेशन कार्ड धारकांना E-KYC बंधनकारक करण्यात आले आहे. अन्न आणि सार्वजनिक मंत्रालयांनी यापूर्वीच तसे निर्देश देखील दिले गेले आहेत.